आम्हाला कांती, रंगकांती कशी आहे, नाक कसं आहे, डोळे कसे आहेत हे आम्हाला व्यक्त करता येतं, तो दिसणारा आहे. पण भावनेचा जो स्थूलदेह आहे तो दिसत नाही, पण तो असतो. पश्चादहं यदेतच्च यो वशिष्येत सोस्म्यहं ऋतैर्थ यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनी. भगवंत आपल्या मध्येच आहे. आम्हाला काही काही क्षणाला प्रचिती येते, पण काही काही क्षणाला आम्हीच स्वतःमध्ये कन्फ्यूज असतो. फार ज्ञानी पुरुष तर फार कन्फ्यूज असतात. ते काय म्हणतात, अहो कशाचं आलं, कशाचा देव नाही, धर्म नाही, सगळं वाटोळ झालंय. अजिबात नाही, सगळं छान आहे. तुमची दृष्टी कशी आहे त्याच्यानुसार तुम्हाला काय आहे आणि काय नाही हे दिसत असतं. तद्विद्यादात्मनो मायाम यथा भासो यथा तमः. हा सगळा जो प्रपंच दिसतो तो केवळ मायेचा पसारा आहे. खरं एकच ब्रह्मतत्व आहे, तो एकच होता, एकटाच होता. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, एक मन, पंचमहाभूतातून निर्माण झाला. सोळा कलांनी युक्त होता. हजारो वर्ष पाण्यामध्ये असा पिंड म्हणून पडला होता. त्याला आता एकोहम बहुस्याहम असं वाटलं की नाही बा, आता एकटं नाही, एकटं नको, आता वेगळं व्हायचं, मोठं व्हायचं. आणि मग त्यांनी स्वतःच निर्माण केलेल्या त्या पिंडामध्ये स्वतःच गेला. आम्हाला वाटतं गेला, तो होताच, फक्त आम्हाला व्यक्त होण्यासाठी तो तिथे गेल्याचं त्यांनी आम्हाला दाखवलं. हजारो वर्ष तो पडलाच होता, पण आम्हाला दिसत नव्हता. आणि म्हणून त्यांनी मग नंतर पुढे चोवीस अवतार धारण केले आणि वेगवेगळ्या अवतारातून आम्हाला वेगवेगळी शिकवण दिलेली आहे. आणि तो मायेचा पसारा, तिच्यामुळे आता ही माया म्हणजे कोण? कुलकर्णीची, देशपांडेची, गायकवाडची, कुणाची माया? जी माया की जे नाही ते दाखवते ती माया. मा या ना ही ती मा या, त्याला दुसऱ्या अर्थाने भगवंताची छाया म्हणलेलं आहे.